आत्ता आपण आहोत पिंपरी येथील HA ग्राउंडवर आणि ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो की अमोल कोल्हे यांचा बहुचर्चित संपूर्ण पिंपरी चिंचवडकर ज्याची आतुरतेने वाट पाहतात शिवपुत्र संभाजी ह्याचे आयोजन 11 मे ते 16 मे 2023 या कालावधीमध्ये करण्यात आले आणि त्या ह्या HA ग्राउंडवर ह्याची जंगी तयारी आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी यंत्रणा राबवली जात आहे. उद्या पहिला प्रयोग पिंपरी चिंचवड शहरामध्ये ह्या ठिकाणी पार पडणार आहे. आपण माझ्या मागं पाहू शकतो की संपूर्ण तयारी जी आहे या महानाट्याची ही या ठिकाणी सुरू आहे. येथील जे नियोजन समितीतले जे लोक आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. जे इव्हेंट मॅनेजमेंटवाले आहेत त्यांच्याशी अधिक माहिती आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत की कशा पद्धतीने या ठिकाणी या महानाट्याची तयारी सुरू आहे. सर, काय सांगाल, कशा प्रकारे ही जी संपूर्ण तयारी महानाट्याची आहे, काय सांगाल, कशा पद्धतीने सुरू आहे?
नमस्कार, मी Vikram Bhor, Vikram decoration and event मॅनेजमेंटच्या माध्यमातून या असणाऱ्या महानाट्याची इव्हेंट मॅनेजमेंटची संपूर्ण जबाबदारी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आमच्या खांद्यावरती दिलेली आहे. इथं आपण पाहता हे समोर असणारी सगळी बैठक व्यवस्था असेल, हे रंगमंच असेल, हा असणारा वरती सेटअप असेल, त्या पाठीमागं असणारी सगळे मेकअप आणि ड्रेपरीच्या रूम्स असतील, इतर बाकीचे जे काही ग्राउंडवरची सगळी मॅनेजमेंटची व्यवस्था असेल, त्याचं काम माझ्याकडे या ठिकाणी अमोलदादांनी सोपवलेलं आहे आणि त्याप्रमाणे ही या ठिकाणी तयारी चालू आहे. शिवपुत्र संभाजी हे जे महानाट्य आहे आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये याचे मैदान पिंपरी येथे 11 मेपासून सादर होत आहे. 1 तारखेपासून आपण इथं या ठिकाणी असणाऱ्या इव्हेंटची सुरुवात केली आणि हे मॅनेजमेंट करत असताना 1 तारखेपासून आपण तुम्ही पाहत आहात की हा सर्व जो काही सेटअप उभा राहिलेला आहे तर याच्यामध्ये जवळजवळ 70 ते 80 लोक या ठिकाणी काम करतात आणि या असणाऱ्या महानाट्याची तयारी करत असताना या शहरामधील किंवा आजूबाजूतील जे काही छोटे मोठे व्यावसायिक असेल त्यांनाही सोबत घेऊन या ठिकाणी आपण हे व्यवस्थेचं काम करत आहे आणि 11 तारखेपासून म्हणजे उद्यापासनं या महानाट्याला सुरुवात होणार आहे. आपल्या पिंपरी चिंचवड आणि परिसरातील अनेकांची मागणी होती की संपूर्ण महाराष्ट्रभर महानाट्याचे प्रयोग होतात, तर आपल्या विभागामध्ये हे महानाट्य कधी येईल? बऱ्याच वेळा आम्ही पाहायचं की अमोलदादाच्या फेसबुकच्या असणाऱ्या अकाउंटवर किंवा इन्स्टाच्या अकाउंटवर लोकांच्या कमेंट्स असायच्या की आपल्या विभागामध्ये कधी हे महानाट्य येईल आणि ती लोकांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि एक चांगलं असणारं हे महानाट्य पुढच्या असणाऱ्या पिढीला या महानाट्यातून महाराजांचा असणारा जो काही इतिहास आहे तो संपूर्णपणे त्यांच्यासमोर जाण्यासाठी डॉक्टर अमोल कोल्हे असेल, त्यांची सर्व टीम असेल, अतिशय चांगलं काम या माध्यमातून करत आहे आणि खरं तर लोकांना एक चांगली संधी आहे की आपल्या असणाऱ्या सर्व कुटुंबातील सहकुटुंबासह किंवा मित्रपरिवारासह हा शो पाहण्यासाठी लोकांची आम्ही पाहतोय की बऱ्याचशा तिकीट काउंटरवरती चांगल्या प्रकारे गर्दी आहे आणि याच्यातले बरेचसे शो पण हाऊसफुल झालेले आहेत. त्याच्यामुळे लोकांचा प्रतिसादसुद्धा चांगला याच्यामध्ये मिळत आहे.
आपल्या मागं हा जो आपण भव्य सेट पाहतोय, हा जो स्टेज आहे, कशा प्रकारे हा उभारण्यात आला आहे आणि ह्याबद्दल अजून काय माहिती द्याल?
आत्ता हा जो आपल्याला सेटअप दिसतोय, हा पाठीमागचा जो सेटअप आहे हा 3 टप्प्यामध्ये आपण उभा केलेला आहे. त्याच्यानंतर नाटक ज्यावेळेस सादर होतं आहे तर खाली हे जे ग्राउंड लेवल आहे, खालच्या ग्राउंड लेवलमध्ये त्या ठिकाणी घोडेस्वारी वगैरे होते, पब्लिकमधनं घोडेस्वारी होते, तो पहिला टप्पा. त्याच्यानंतर स्टेजचा हा आत्ता आपण उभा आहे हा दुसरा टप्पा आहे, त्याच्यानंतर स्टेजचा तिसरा टप्पा, त्याच्यानंतर हा चौथा टप्पा आणि त्याच्यानंतर वरती सेटअपचे 3 टप्पे. या तिन्ही टप्प्यांमध्ये वरती नाटक त्या ठिकाणी सादर केलं जातं. अशा सगळ्या 7 असणाऱ्या या स्टेपमध्ये पूर्णपणे या नाटकाला त्या ठिकाणी स्टेजचा वापर केला जातो. जवळजवळ 150 फुटाचा असणारा हा सेटअप आहे आणि या सेटअपमध्ये सगळ्याच ठिकाणी महानाट्य सादर होतं, म्हणून या नाट्याला अतिभव्य महानाट्य असंही संबोधलं जातं. त्यामुळं अशा प्रकारे ही पूर्णपणे तयारी या ठिकाणी केलेली असते. हा जो सेटअप आहे हा सेटअप जेवढा तुम्हाला पुढून दिसतोय तेवढाच पाठीमागे सुद्धा त्याचा भारदस्तपणा आहे, कारण याच्यावरती बरेचसे कलाकार त्याच्यावरती जातात. आणि हा सेटअप करत असताना खरं तर फायबरचा 4 लेअरमध्ये असणारा हा सेटअप आहे. या सेटअपचं वजन जवळजवळ 13 ते 14 टनाचं सेटअपचं वजन आहे आणि त्याच्यानंतर वरती 200 कलाकार जवळजवळ या स्टेजवरती असतात. म्हणजे एवढं सेटअपचं वजन परत कलाकारांचं वजन ह्या खाली प्लॅटफॉर्मने घ्यावं म्हणून त्या दृष्टीने सगळं हे त्याची तयारी केलेली असते.
नक्कीच आपण पाहू शकतो की जसं आपण म्हणतो एखादा इव्हेंट ह्या ठिकाणी सुरू असतो, पण त्याच्या मागे जी टीम असती त्याच्यात पण खूप मोठा परिश्रम त्यांना घ्यायला लागतात. सर, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीचं इथं सिटिंग अरेंजमेंट आहे? मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने प्रेक्षक उद्या ह्या ठिकाणी या महानाट्याला भेट देणार आहे. काय सांगाल, कसं नियोजन झालं?
नमस्कार, माझं नाव शैलेश थोरात आणि शिवपुत्र संभाजी या महानाट्याचा मी मॅनेजर आहे. शिवपुत्र संभाजी या महानाट्यामध्ये काम करत असताना ग्राउंडपासून ते सर्व कलाकारांची व्यवस्था असेल, या ग्राउंडवर होणार की या इव्हेंट दरम्यान होणारी प्रत्येक गोष्टीची जबाबदारी ही माझ्या अमोलदांनी दिली आहे आणि त्या माध्यमातून हा विश्वास ठेवून आम्ही हे काम पूर्णपणे करत आहोत. तर या ठिकाणी मुळातच आपण सिटिंग अरेंजमेंट जी केली आहे, जवळपास 10,000 लोकांची सिटिंग कॅपॅसिटी आहे. प्रेक्षकांचा प्रतिसाद बघता, वाढता प्रतिसाद बघता आपण सिटिंग अरेंजमेंट वाढवू देखील शकतो या ठिकाणी. पण मुळात लोक जसं ते पाहावे आणि त्यांना व्यवस्थित दिसावं म्हणून आपण हे थोडं कॉम्पॅक्ट ठेवतो, कारण प्रत्येकाला वाटतं की आपल्याला जवळून गोष्टी अनुभवता यायला पाहिजे. त्यासाठीचा जो आपला एक हुक पॉईंट आपण त्याला म्हणू शकतो, तो हुक पॉईंट म्हणजे अमोल सरांची जी प्रेक्षकांची जी घोडे आहे, घोडेस्वारी आहे, हा आपला नाटकाचा USB point आहे, जिथं प्रत्येक 300चं सेक्शन असो, 500 असो, 1000 असो, प्रत्येकापर्यंत आपला घोडा जातो आणि प्रत्येकाला त्या काळामध्ये महाराज कसे धावायचे हे स्वतःला अनुभवता येतात. आणि हे नक्कीच प्रत्येक लहान मुलाचं प्रत्येकाचं स्वप्न असतं की आम्हाला महाराज पाहिजेत. आज जेव्हा अमोल सर जेव्हा घोडा पाहतात तर लोकांना तीच अनुभूती होती. अनेक जणांचे माना अभिमानी त्यांना मुजरे करण्यासाठी होतात, वागतात, ते अभिमान त्यांना करतात. ही खूप खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
हे जी आपण सिटिंग अरेंजमेंट पाहतो ह्याच्याबद्दल काय सांगाल? कारण तिकीटची विक्री झाली आहे ती Gold, silver, platinum, VIP अशा पद्धतीने झालं, तर ह्याच्याबद्दल काय सांगाल?
आता याच्यामध्ये आपण VIP section म्हणतो, आता जर आपले 2,500चे आपले तिकीट्स आहेत. पहिले 2,500 आहे, त्यानंतर 1,500, त्यानंतर 1,000, 500 आणि 300. 2,500ला सोफा आहे, 1,500ला कुशन चेअर, 1,000ला कुशन चेअर, 500ला फायबर चेअर आणि 300ला गॅलरी. अशा प्रकारे सिटिंग अरेंजमेंट आपली आहे पूर्णपणे.
आपण पाहू शकतो की प्रथमच आता उद्या जो पहिला प्रयोग होतो या ठिकाणी, 5 दिवसाचा संपूर्ण कालावधी, उद्या साधारण किती पब्लिक येऊ शकते, किती प्रेक्षकांची हजेरी लागू शकते आणि शेवटच्या दिवशी काय आकडा वाढण्याची शक्यता आहे का नाही?
नक्कीच पहिला दिवस जो असतो हा महत्त्वाचा दिवस असतो, पण आता पिंपरी चिंचवडमध्ये आम्हाला खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो. बुक माय शो असेल, आमचं महानाट्य.com असेल, या दोन्ही वेबसाईटवर प्रचंड प्रमाणात ऑनलाईन बुकिंग होत आहे पुणेकरांचं. करंट बुकिंग जोरात होईल. आत्ता सध्याच्या कंडिशनला जवळपास 80% हा शो आपला फुल झालेला आहे पूर्णपणे आणि उद्या करंट बुकिंगला आणि आजच्या करंट बुकिंगला नक्कीच हा शो हाऊसफुल होईल.
किती साधारण प्रेक्षक येईल उद्या?
उद्या साधारण ते 80% प्रेक्षक येण्याची शक्यता आहे आपल्याला. साधारण 6,000 ते 7,000 प्रेक्षक आपले येतील उद्या.
नक्कीच आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी HA ग्राउंडवर उद्या अमोल कोल्हे यांच्या शिवपुत्र संभाजी ह्या महानाट्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे आणि उद्या ह्या ठिकाणी पिंपरी चिंचवडकरांना प्रत्यक्षात छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास लाईव्ह बघता येणार आहे आणि जोरात अशी ही तयारी सुरू आहे. उद्या दिनांक 11 मे 2023 रोजी पहिला प्रयोग पिंपरी चिंचवड शहरात पार पडणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.